नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आज आपण एस टी महामंडळ या भरतीविषयी मित्रांनो बोलणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत राहतील जोपर्यंत ही भरती कायम स्वरूपाची होत नाही. आज आपण काही विषयावर असं बोलणार आहे की जे मेन मेन व्हिडिओ मी जे जे टाकलेले आहेत एस टी महामंडळाविषयी त्या त्याच्यामध्ये जे कमेंट आले तर त्याच्याविषयी आपण आज बोलणार आहे मित्रांनो, की काही कमेंट अशा आलेल्या आहेत काही मित्रांच्या की सर निवेदन कसं द्यायचं, निवेदन कोणाकडे द्यायचं किंवा निवेदन कसं आम्ही लिहायचं, काय लिहायचं, असे सगळे विषय तुमचे आज मी क्लिअर करणार आहे. पण माझं एक म्हणणं आहे की जर एखादं वस्तू म्हणजे सांगण्याचा अर्थ जर जेवण तयार असेल, जेवण जर ताटामध्ये तयार असेल, बरोबर, असे वेगवेगळे वेगवेगळे पदार्थ तयार असेल ताटामध्ये खाण्यासाठी तुम्हाला, आणि ते ताट फक्त तुम्हाला तिथे काय करायचंय, जेवण करायचंय. काय करायचंय, फक्त जेवण करायचंय. आता बघा, एक साधं सिंपल मी उदाहरण तुम्हाला सांगतोय, त्या उदाहरणानुसार तुम्हाला कळेल की नेमकी आपली ही धडपड कशासाठी चालू आहे. तुम्ही कोणत्याही चॅनलवर बघा, एस टी महामंडळाविषयी आता तुम्हाला कोणत्याही चॅनलवर व्हिडिओ दिसणार नाहीयेत, कारण की सगळ्या चॅनलवर पोलीस भरती पोलीस भरती, कारण की एस टी महामंडळाविषयी कोणी बोलायला तयारच नाहीये. आणि खूप जणांना मी सांगितलं, नेहमी नेहमी सांगतच आलोय आणि लास्ट पर्यंत सांगणार जोपर्यंत ही भरती कायमस्वरूपी होत नाही तोपर्यंत. आता एखादं ताट जर आपल्याला जेवणाचं वाढलेलं आहे, त्या जेवणाच्या ताटात फक्त काय करायचंय, तुम्हाला जेवण करायचंय. काय करायचंय, जेवण करायचंय. पण जेवण कोण बनवतंय, जेवण कसं बनवतंय, जेवणसाठी साहित्य कोणतं लागतंय जेवण बनण्यासाठी, आणि जो जेवतोय तो वेगळा. तर माझं म्हणणं कसं आहे, मी तुम्हाला काय सांगतोय, जेवण सगळं मी तयार करतोय, म्हणजे सांगण्याचा अर्थ की मी निवेदन तयार करतोय, बराबर, मी निवेदन तयार करतोय, निवेदन तयार केलं आणि त्याच्यानंतर मी सगळे जे जे माझे मित्र ओळखीचे आहेत, जे जे आमचे सहकारी आहेत, मी सगळ्यांना निवेदन दिलं. किंवा ज्यांच्याकडे निवेदन नसेल किंवा निवेदन कसं लिहायचं हे माहित नसेल तर त्या मुलांना मी सांगतो निवेदन मी तुम्हाला पीडीएफ स्वरूपात देणार आहे, बराबर, पीडीएफ स्वरूपात निवेदन देणार आहे. आता तुम्ही छत्रपती संभाजीनगर असो, पुणे असो किंवा नागपूर असो किंवा विविध विभाग असे असतील, नाशिक असतील, विविध विभाग असतील, फक्त कसं आहे त्या निवेदनच्या फक्त एक अक्षर तुम्हाला लिहायचं. जर तुम्ही नाशिकमध्ये किंवा पुणेमध्ये, बराबर, पुणेमध्ये तुम्ही निवेदन देता, प्रादेशिक विभागामध्ये निवेदन देताय तुम्ही, आहे का नाही, तर फक्त तिथे खाली तिथे तुम्हाला नमूद करायचंय की पुणे या ठिकाणी तुम्ही देताय, फक्त तिथे नाव काय टाकायचंय पेनाने, पुणे. बाकी निवेदन सगळं रेडी आहे, निवेदन सगळं रेडी आहे, फक्त तुम्हाला तिथं द्यायचंय, दुसरं काहीच नाही. फक्त एक प्रिंट काढून घ्यायची आहे, ती प्रिंट फक्त द्यायची. आणि ग्रुप बघा, तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो मित्रांनो, कसं सांगत आलेलो आहे, नेहमी तुम्हाला काय सांगितलंय की एक जण जर निवेदन द्यायला गेला, बराबर. एक जण निवेदन द्यायला जर गेला तर काहीच प्रभाव पडणार नाही, बिलकुल काही प्रभाव पडणार नाहीये. पण तेच जर निवेदन पंधरा किंवा दहा किंवा वीस जण जर निवेदन द्यायला गेलेत तर शंभर टक्के प्रभाव पडू शकतो. म्हणून निवेदन पण रेडी आहे. निवेदन मी तुम्हाला पीडीएफ स्वरूपात देणार आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला निवेदन दिसेल असते किंवा आपल्या चॅनलवर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला निवेदन दिसेल. फक्त तुम्हाला प्रिंट मारायची आहे आणि प्रादेशिक विभागामध्ये नेते मंडळींना विविध ठिकाणी जेवढ्या ठिकाणी होतं तेवढ्या ठिकाणी तुम्ही ते निवेदन द्या. बाकी माझं काहीच म्हणणं नाही, फक्त ही भरती स्वरूप ही कायम स्वरूपाची व्हायला पाहिजे, दुसरं काही नाही. तर आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन हजार एकोणीसचे जे मुलं आहेत कृपया करून त्यांना पण विनंती आहे की त्यांनी पण निवेदन द्या. कारण की तुम्ही जर हे निवेदन दिलं तर याच्यामध्ये कसं आहे, एक तर तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावं आणि दुसरी गोष्ट दोन हजार पंचवीस मध्ये जी भरती होणार आहे यांना पण कायमस्वरूपी करण्यात यावं आणि ही करार पद्धत करार पद्धत ही रद्द करण्यात यावी. याच्यासाठी जास्तीत जास्त म्हणजे जेवढा तुमचा समूह तयार होईल, जेवढा तुम्ही मित्र सगळे एकाड्या असाल, म्हणजे कसं दहा ते पंधराचा तुमचा ग्रुप होईल, तेवढ्या जास्त तुम्ही निवेदन सगळीकडे देसाल. तर सगळ्यात आता प्रश्न काय विचारला मुलांनी की सर आम्ही हे जे निवेदन आहे बघा, निवेदन कसं तयार करायचं किंवा निवेदन प्रादेशिक विभागामध्ये किंवा विविध ठिकाणी कसं द्यायचं, आम्हाला निवेदन पाहिजे. म्हणून निवेदन रेडी आहे, सगळं रेडी आहे, फक्त तुम्हाला जायचं झेरॉक्सच्या दुकानावर एक प्रिंट काढायची आणि दहा ते पंधरा दिवसात सॉरी दहा ते पंधरा जणांनी मिळून ते निवेदन द्यायचंय. मित्रांनो खरंच सांगतो मी तुम्हाला, जीव तोडून सांगतोय की एकदा जर ही वेळ निघून गेलेली आहे, कारण की मुलांचं सगळ्यांचं लक्ष आता फक्त पोलीस भरतीच्या टार्गेटवर आहे. एस टी महामंडळाची ही सतरा हजार प्लस जागाची भरती जी निघणार आहे, तेव्हा तुम्ही ही जर कॉन्ट्रॅक्ट कंपनीच्या घशात जर गेली, कारण की ऑलरेडी टेंडर निघलेलं आहे तुम्हाला पण माहिती, पण ही जर कंपनीच्या घशात गेली तर कंपनी आपल्याच ओळखीच्या माणसांना घेईल आणि नंतरला जरी तुम्ही ट्राय केलं, तुम्ही लागला जरी तिच्याना, तुम्हाला एकदा करार पद्धत संपला की तुम्हाला त्या भरतीतून काढून टाकतील. त्या टायमाला मी तुम्हाला आता पण तो व्हिडिओ तुम्हाला आठवेल माझा की बाबा सरांनी आपल्याला सांगितलं होतं, म्हणून मी तुम्हाला जीव तोडू तोडू सांगतोय की आता तरी तुम्ही जागे व्हा, निवेदन द्या, कारण की निवेदन दिल्याशिवाय काहीच इलाज नाहीये. सतरा हजार प्लस जागा आहेत, म्हणजे साधी गोष्ट नाही एवढ्या जागा असलेल्या. दहावी पासून सातवी पासून सगळे म्हणजे I T I, graduation, driver म्हणजे वाहक वगैरे सगळ्या सगळ्या जागा आहेत मित्रांनो याच्यामध्ये. फक्त एवढंच आहे की ही भरती करार पद्धतीची होणार आहे, म्हणून माझा विरोध आहे याला. ही भरती होऊ द्या, फक्त काय कायमस्वरूपीची. म्हणून म्हणतो एकजूट जोपर्यंत होणार आहे तोपर्यंत काहीच होणार नाहीये. म्हणून मी एकटा ओरडू ओरडून सांगून काहीच फायदा नाहीये. आणि जेवढं तुम्ही सांगताय सर्वांना की बाबा आता तरी नाही गडे तो करेल हा करेल, याच्या भरोश्यावर बिलकुल बसू नका. म्हणून निवेदन आहे, पीडीएफ फाईल डिस्क्रिप्शन मध्ये चॅनलच्या, फक्त तुम्हाला ती प्रिंट मारायची आहे किंवा आपल्या चॅनलवरती जरी गेलात तर पहिल्याच याच्यावर व्हिडिओवर तुम्हाला दिसेल, चॅनलच्या स्टोरीमध्ये तुम्हाला सरळ दिसेल, चॅनलच्या स्टोरीमध्ये तिथे निवेदन मी पीडीएफ फाईल टाकलेली आहे, तुम्ही सरळ जा, फक्त प्रिंट करा आणि प्रादेशिक विभागामध्ये जाऊन देऊन टाका निवेदन. कारण की जोपर्यंत प्रादेशिक विविध प्रादेशिक विभागामध्ये तुम्ही निवेदन देणार नाही तोपर्यंत त्यांना पण कळणार नाही की बाबा खरंच मुलं गांभीर्य घेतायत की ही भरती करार पद्धत रद्द झाली पाहिजे. आणि जास्तीत जास्त फक्त तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त त्या निवेदनची काय करायचंय, प्रिंट मारायचे, दुसरं काहीच करायचं नाहीये, फक्त प्रिंट मारायचे. आणि खाली सगळ्यांचे जेवढे मुलं तुम्ही जाणार आहेत, बघा शेवटच्या टप्प्यामध्ये तिथे लिहिलेलं आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये तिथे लिहिलेलं आहे सगळ्यांचे नाव, बरोबर, खाली नाव आहे टाईप केलेलं आहे मी तिथे, सगळं नाव, सगळे तुमचे नाव लिहा तिथे, सगळं जे काय तुमचे जेवढे मुलं तुम्ही जाणार आहेत नाव वगैरे तुमचे नाव लिहा. कारण की जेवढे दहा ते पंधराचा तुमचा जर ग्रुप गेला मित्रांनो तर तेवढा जास्त प्रभाव पडतो आणि तेवढं त्यांना कळतंय की तेव्हा ते नोटीस पूर्ण सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करते. कारण मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं सरकार फक्त झोपेचं सोंग घेतंय आणि तुम्ही जर त्यांना जागृत, आपण सगळे मिळून जर जागृत नाही केलं तर काहीच फायदा नाही होणार त्याचा. म्हणून ही भरती जर निघली तर काहीच तुम्हाला फायदाच होणार नाहीये. करार पद्धत म्हणजे अशी पद्धत आहे की आज कामाला ठेवला आणि दुसऱ्या दिवशी घरी पाठवला, आणि कायमस्वरूपीची ही पद्धत आहे की आज कामाला ठेवला दुसऱ्या दिवशी काढायच्या अगोदर त्याला हजार वेळा विचार करावा लागते की मी याला का काढू आणि कारण द्यावं लागेल की कारण काय काढण्याचं. आणि मेन म्हणजे त्याच्यात प्रकार असे आहेत की कंपनीच्या घशात जर भरती गेली तर कंपनीचा कसं ओळख असली, एखाद्या नेते मंडळीचं लेटर आणलं किंवा नेते मंडळी तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये राजकीय लोकांचे लेटर भेटायला जास्त वेळ लागत नाही किंवा ओळख करायला त्यांना पण वेळ लागत नाही. पण गरीब मुलांचं, गरीब बंधू बहिणींचं काय होईल, ज्या बहिणी जे भाऊ जे तयारी करतायत बराबर सरकारी नोकरीसाठी त्यांचं काय होईल, म्हणजे एवढं तर तुम्ही विचार करा की मी तुम्हाला नेहमी नेहमी ओरडून सांगतोय की मित्रांनो आता तरी तुम्ही जागे व्हा आणि आता तरी निवेदन द्या. आता मी तुम्हाला निवेदन देतोय, सगळं तुमचं लेटर पीडीएफ फाईल तयार करून ठेवली. तुम्ही कमेंट काय करताय की सर निवेदन कोणाकडे द्यायचं, मी सांगितलं प्रादेशिक विभागामध्ये द्या तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये, बराबर. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, राजकीय नेत्यांचे डोळे उघडा थोडं, त्यांना निवेदन द्या, त्यांना सांगा की ही भरती जी आहे करार पद्धतीची भरती रद्द झाली पाहिजे आणि कायमस्वरूपीची भरती झाली पाहिजे. काय गुन्हा केला का, जन्म घेऊन गुन्हा केला का, दुसऱ्यांच्या हाताखाली करार पद्धतीने काम करून डायरेक्ट तुम्ही नोकरी दुसऱ्या दिवशी काढून टाकणार, तो गुन्हा तो गुन्हा आम्ही का करायचा म्हणजे काय, म्हणजे राजकीय म्हणजे असं की तुम्हाला काय सांगू शकत नाही. करार पद्धतीची भरती अशी असते. आता जर बघायला गेलं तर मुंबईमध्ये मुंबईमध्ये बराबर, जे बेस्ट मध्ये कर्मचारी काम करतात, बेस्ट बसेस मध्ये, बराबर, बेस्ट बसमध्ये जे कर्मचारी काम करतात करार पद्धतीनं, त्यांना तुम्ही विचारा करार पद्धत कशी असते. आता एका ठिकाणी बदलापूरची जी घटना झाली होती दोन दोन हजार पंचवीस मध्येच मार्च महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये फक्त त्यांनी काय केलं, त्या बस ड्रायव्हरने समोरच्या एका रिक्षावाल्याला धडक दिली, बराबर, रिक्षावाल्याला धडक दिली, चुकी कोणाची होती, रिक्षावाल्याची होती, रिक्षावाल्याने कट मारला, बराबर. तर फक्त बसला म्हणजे धडक दिली पण नाही, फक्त ते टच झाले अशी, तर डायरेक्ट त्याच्यावर कारवाई झाली आणि त्याला दुसऱ्या दिवशी घरी बसवण्यात आलं. त्या त्यांनी खूप वेळ खूप विनंती केली त्यांनी बसवाल्यांना की बाबा आम्हाला कृपया झालं ते झालं, जाऊ द्या, होऊ द्या, असं तसं खूप बोलले, पण काय झालं नाही ना, कारण करार पद्धत आहे, काय झालंच नाही. आणि आज पण तुम्ही कोणाला पण विचारा, जो मुलगा कंपनीत काम करतो करार पद्धतीने त्याला सरळ विचारा करार पद्धत काय असते. आज लात मारतील आणि डायरेक्ट काढून टाकतील. म्हणून तुम्हाला सांगतोय, ओरडून ओरडून सांगतोय, शेवटपर्यंत आपल्या चॅनलवरती एसटी महामंडळाविषयी आपण व्हिडिओ टाकत राहणार आणि सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करणार. पण मी एकटा जागृत करण्याने काय होणार नाही. जर तुम्ही जास्तीत जास्त लोक जर निवेदन देत असाल सरकार राजकीय लोकांना किंवा प्रादेशिक विभागामध्ये, तेव्हा त्यांना कळेल. आणि जे जे निवेदन आहे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिसेल किंवा चॅनलच्या स्टोरीमध्ये जा, तुम्हाला पीडीएफ फाईल दिसेल, पीडीएफ फाईल पण दिसेल आणि फोटो पण दिसेल, बरोबर. पीडीएफ फाईल पण दिसेल आणि फोटो पण दिसेल. फक्त काय करायचंय तुम्हाला, प्रिंट करायचंय. काय करायचंय, फक्त प्रिंट करायचंय, दुसरं काहीच करायचं नाही रे बाबांनो, दुसरं काहीच करायचं नाही, फक्त प्रिंट करायचे. आणि ती प्रिंट तुम्ही राजकीय लोकांना सांगा, हात जोडा की म्हणा ही भरती कायमस्वरूपी जी झाली पाहिजे, करार पद्धत रद्द झाली पाहिजे. आता पोलीस भरती निघाली ना, जास्त वेळ नाही लागणार ही भरती. बघा आता आचारसंहिता डिसेंबर मध्ये, म्हणजे सांगण्याचा अर्थ आहे की जानेवारीमध्ये कन्फर्म पकडून चला, जानेवारीमध्ये कन्फर्म ही भरती निघणार म्हणजे निघणार, किंवा नोव्हेंबर मध्ये पण जर निघली, कारण की तुम्ही सांगता येत नाही वेळ. कारण की आता बघा पोलीस भरती आपण म्हणत होतो की आचारसंहिता आहे, आचारसंहिता आहे, निघली ना पोलीस भरती, पण फॉर्म भरून घेतायत, पण भरती कधी होणार आहे, जानेवारी फेब्रुवारी मध्ये होणार आहे, सांगता येत नाही. कारण आचारसंहिता एकदा लागू झाली की भरती होणार नाही, काय नाही काय नाही, पण जानेवारीमध्ये होईल भरती. पण जर ही भरती चालू झाली एसटी महामंडळाची डायरेक्ट जानेवारीमध्ये, तर काय करणार तुम्ही? तुमच्याजवळ आताच वेळ आहे, निवडणुका आहेत, हे टार्गेट आहे. सरकारला सांगायचं, निवेदन दिलं की सरकारला जागृत होईल, सरकार सरळ विचार करेल की बाबा नाही आता ही भरती कायमस्वरूपीची झाली पाहिजे. एसटी महामंडळ थ्रू भरती घ्या, कायमस्वरूपीची करा, आम्हाला प्रॉब्लेम काहीच नाही. या सतरा हजार प्लस जागा तुम्ही भरतायत ना, तुम्ही म्हणतायत ना की बाबा लोकांचे म्हणजे तुमच्या संख्या कमी आहे, तर ठीक आहे, मग करार पद्धत का कंपनीला का मदत घालताय? सरकारने स्वतः आपली ही भरती घेतली पाहिजे एसटी महामंडळ थ्रू, संपला विषय. मुलांचं पण भलं होईल आणि तुमचं उलट नाव निघल, दुसरं काहीच होणार नाही. म्हणून मी सांगतो की या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्या मुलांना विनंती आहे, निवेदन आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही फक्त प्रिंट मारा आणि ते निवेदन प्रादेशिक विभागामध्ये द्या आणि राजकीय लोकांना, आमदार खासदारांना निवेदन द्या. सगळ्यांना कृपया बंधू बहिणींना, भावांना, बहिणींना सगळ्यांना निवेदन विनंती आहे की हे सगळ्यांनी निवेदन द्या आणि दहा दहा पंधरा पंधराचा ग्रुप बनवून जावा तुम्ही. जर तुम्ही एक जण, दोघ जण किंवा चार जण जरी गेलं तर काय प्रभाव पडणार नाही मित्रांनो, खरं सांगतो, काहीच प्रभाव पडणार नाही. आम्ही ज्या प्रादेशिक विभागामध्ये असं गेलो, कुठे नाशिक असो, मुंबई असो, या वेगवेगळ्या ठिकाणी माझे सहकारी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी त्यांनी सरळ सांगितलंय की बघू काहीतरी होतंय तर बघू, काय नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, प्रभाव पडण्यासाठी सगळ्यांचा एकजूट असणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की निवेदन तुम्ही सगळीकडे द्या. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सरकारला जागृत करण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर एक भाऊ म्हणून विनंती आहे, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.